आहे. दिनांक 17 सप्टेंबरच्या पहाटे राहुलवाडी फुलेनगर पंचवटी पोलिसांच्या हद्दीमध्ये या ठिकाणी एक गोळीबाराची घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एक इसम आहे यातला व्हिक्टीम आपल्या यातला आहे सागर जाधव, त्याच्यावरती दोन इसमांनी त्या ठिकाणी फायरिंग केलेलं होतं आणि फायरिंग करून ते त्या ठिकाणून पळून गेले होते. त्याच्यामध्ये आमचे पंचवटी पोलिसांचे PI Gajendra Patil तसेच सोबत भद्रकालीचे देखील DB squad आणि सोबत गुंडा विरोधी पथक आणि आमचे त्याचे तपासी अंमलदार आमचे PI Pawar साहेब अशा सगळ्यांनी जॉईंटली त्या ठिकाणी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून त्या तपासांती याच्यामध्ये या दोन साथीदारांना ज्यांनी ज्यांनी असिस्ट केले या गुन्ह्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि एक्झिक्युशनमध्ये अशा एकूण 11 आरोपितांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्यामध्ये आम्ही आता अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील अगदी याच्यामध्ये ते जे वेपन आहे ते वेपन प्रोक्युर करण्यापासून तर याच्यामध्ये त्यांना फायनान्सेस करणं अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी याच्या गुन्ह्याचा कट रचण्यापासून तर ह्या गुन्ह्याचा प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्याला कृतीला हे देण्यापर्यंतच्या सगळ्या आरोपींचा त्या ठिकाणी समावेश आहे. याच्यामध्ये अजूनपर्यंत जे प्रत्यक्षात फायरिंग केलेले आहे ते दोन आम्ही अजून अटक करणं त्याच्यामध्ये बाकी आहे. मात्र त्यांच्या देखील आम्ही शोध घेत आहोत आणि त्यांच्या देखील पाठीमाग आमचे पोलीस आहेत आणि लवकरच आम्ही त्यांना देखील त्या ठिकाणी अटक करू.
सर, यामध्ये
देखील शरीराविरुद्धचे गुन्हे त्या ठिकाणी साधारणपणे दाखल आहेत, त्यातील जखमीवर देखील हे देखील त्यात दिसून येत आहे. त्याच्यामुळेच मी आपल्याला सांगितले की याच्यामध्ये सगळ्याच गोष्टींचा प्रॉपर तपास करून अधिक सखोल तपास करून त्याच्यामध्ये फर्दर कारवाई केली जाईल.
भारतीय
मी आपल्याला ऑलरेडी एक्सप्लेन केलं नाही याच्यामध्ये पर्टिक्युलर गुन्ह्यापुरतं तर मी तुम्हाला सांगतो, यात 2-3 गोष्टींवरती कारवाई होईल
ज्यावेळेस गुन्हा घडतो
निश्चितपणाने. याच्यामध्ये जसं मी आपल्याला सांगितलं प्रेझेंट गुन्ह्यामध्ये तर काय कारवाई करणार याच्याविषयी मी ऑलरेडी भाष्य केलेलंच आहे. आणि अपार्ट फ्रॉम that असे गुन्हे घडू नये याकरता एक तर कोम्बिंग ऑपरेशन आहे, त्याच्यामध्ये अवैध शस्त्र जी आहेत ती शोधणं, त्याच्यानंतर प्रॉपर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये हे आणि ह्याच्यासोबत आणखीन असोसिएटेड जे कोणी यांचे गुन्हेगार असतील किंवा जे कोणी यांचे असोसिएट असतील, सहकारी असतील, त्यांच्यावरती कारवाई करणं आणि प्लस कुठल्याही प्रकारे यांनी गुन्हेगारी भविष्यात करू नये याकरता त्यांना क्रॅकडाऊन करण्याकरता एक ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यावरती निश्चितपणे येत्या कालावधीत तुम्हाला काम झालेलं दिसेल. तिथं आम्ही हे जे आता 11 आरोपी अटक केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी आम्ही अटक केलेली आहे. त्याच संदर्भामध्ये आता त्याच्यात अधिक सखोल तपासामध्येच त्या बाबी समोर आल्यानंतर त्याच्याविषयी आपल्याला निश्चितपणे सांगता येईल.
मागच्या काळातही गोळीबाराची घटना
नाही, याच्यामध्ये निश्चितपणे एक गोष्ट सांगतो की याच्यामध्ये जे पण आरोपी आहेत त्या आरोपितांवरती प्रॉपर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे आपल्याला म्हणता येईल, कारण याच्यामधले तडीपारी देखील आपण त्याच्यामध्ये केलेली आहे आणि निश्चितपणाने आमच्या लेवलला आम्ही निश्चितपणानं त्याच्यात प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत. तरी परंतु जर का अशा पद्धतीच्या काही घटना घडल्या तर त्यावरती स्टर्न ॲक्शन घेऊन त्यांचा गुन्हेगारी पूर्वतेस लक्षात घेऊन अगदी संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत देखील त्याच्यामध्ये पुढे फर्दर त्यांना कसा आपल्याला चाप लावता येईल या उद्देशाने आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील आहोत. 2 दिवसापूर्वी आपण अशा पद्धतीचे जे अवैधपणे सोशल मीडियावरती गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे जे रील्स आहेत तसे रील्स हटवले पण होते आणि ज्यांनी ज्यांनी हे रील्स अशा पद्धतीने केले होते त्यांच्यावर आपण कारवाई पण केली होती. मात्र अनफॉर्च्युनेटली त्या ठिकाणी थोडंसं ज्युवेनाईलचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त दिसतंय, मात्र तरी परंतु याच्यामध्ये गुन्हेगारीचं उदात्तीकरण कुणी करू नये या उद्देशानं आम्ही पूर्णतः प्रयत्नशील आहोत. जसा आता गेलेला आपला गणेशोत्सव असेल तो शांततेच्या काळातच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शांततेच्या मार्गानेच पार पडला. तशाच पद्धतीने आगामी दुर्गादेवी असेल किंवा आगामी जे काही इलेक्शन्स आहेत लोकल बॉडीचे, त्या अनुषंगाने आमचा ॲक्शन प्लॅन आम्ही तयारही करत आहोत. We are totally ready for that. आणि त्या अनुषंगानं गुन्हेगारांवरती प्रतिबंधात्मक कारवाई आपल्याला प्रभावी झालेली या पुढच्या काळात निश्चितपणाने दिसेल. जे आपण सांगितलं त्यानुसार 11 एकूण जे आरोपी आहेत, आता त्यांचा सगळा क्राईम चार्ट मला या ठिकाणी सांगता येणार नाही, मात्र त्यांच्यावर याच्यापूर्वीचे काही गुन्हे आहेत निश्चितपणानं, जे आता आम्ही सर्च पण करत आहोत. त्याच्यामध्ये मी जसं आपल्याला म्हणलो की त्या गुन्हेगारी पूर्वेतिहासाच्या आधारावरती त्यांच्या अगेन्स्टमध्ये मकोका किंवा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियमाच्या अंतर्गत देखील त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये निश्चितपणानं या आरोपितांची देखील पाठीमागची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि याच्यामध्ये यापूर्वी एक त्या ठिकाणी मर्डरचा गुन्हा त्या ठिकाणी घडला होता आणि त्याचा साधारणपणे याला संदर्भ असल्याची सकृतदर्शनी माहिती आहे. मात्र अधिक सखोल तपासांतीच याच्यामध्ये आपल्याला काही निष्कर्षाप्रती त्या ठिकाणी येता येईल.
देखील कारवाई पंचवटी पोलीस ठाण्याने केल्या.
नाही आहेत आमच्या, तेच मी आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये हद्दपारी तर एक पार्ट झाला आणि कोम्बिंग ऑपरेशन जे आम्ही रुटीन कोर्समध्ये करतच असतो. आता या अनुषंगानं अवैध जे शस्त्र आहेत त्याच्या अनुषंगानं देखील सेपरेट कोम्बिंग ऑपरेशन आम्ही येत्या कालावधीमध्ये घेत आहोत आणि त्याच्यानुसार त्याच्यामध्ये अवैध जे शस्त्र आहेत ती जप्त करणे आणि त्याच्या अनुषंगानं विशेषतः त्याच्या सोर्सपर्यंत जाणं हा आमचा याच्यामधला मूलभूत उद्देश असणार आहे आणि भविष्यात अशा पद्धतीचे कुठले गुन्हे घडूच नयेत याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.